अगं ते आदिती ऐकून तरी घे ना, का ऐकून घेत नाहीस तू?
अदिती जाऊ दे ना, सोड ना, आपण बघू काय असेल ते नंतर. अदिती, तू ऐक ना, तू एवढी सॅड होते, आपण बघू काय असेल ते.
एवढंच काय तू ऐकूनच घेत नाहीस, का ऐकून घेत नाहीस तू?
तू का एवढी सॅड होते?
अगं काय खाल्लंय की नाही सकाळपासून?
अगं आपण बघू काय असेल ते.
गप्प बसा.
अगं
अगं पण ऐकून,
मला कोणाशी बोलायचं नाहीये.
पण का एवढी सॅड होते?
अगं पण
प्लीज मला एकटीला राहू द्या.
कभी कभी आदती जिंदगी में यूं ही कोई अपना लगता है। कभी कभी आदती वो बिछड़ जाए तो एक सपना लगता है। ऐसे में कोई कैसे अपने आंसुओं को बहने से रोके और कैसे कोई सोच ले everything's gonna be okay। कभी कभी तो लगे जिंदगी में रही ना खुशी और ना मजा। कभी कभी तो लगे हर दिन मुश्किल और हर पल एक सजा। ऐसे में कोई कैसे मुस्कुराए, कैसे हंसते खुश होके और कैसे कोई सोच दे everything's gonna be okay।
नमस्कार मित्रांनो, तर हा आहे आमचा छोटासा ग्रुप.
आदिती, आता ठीक आहे ना?
हा समीर, साधा भोळा. आदितीने त्याला काही काम सांगितलं तरी पैसे न घेता सगळं आणून देणारा. त्याची कॉलेजची फी भरण्याची परिस्थिती नाहीये, आदितीच भरते त्याची फी, म्हणूनच मानतो एवढा आदितीला तो.
वाव, किती क्यूट आहे ना.
ही आहे साक्षी. आम्ही रडूबाई बोलतो, छोटे छोटे प्रॉब्लेम्सना घाबरून रडू लागते.
क्यूट का नसणार, मी आणली ना.
हा आहे जय. ग्रुपची हवी ती मदत करण्यासाठी नेहमी तयार. मग ती मदत पैशाची असो किंवा इमोशनल आधाराची गरज असो, जय आहे ना, हो जाएगा.
ए भोसडीच्या,
ही आहे ज्योती, टॉम गर्ल. नाव ज्योती पण वागणं ज्वालामुखी. ही आमच्या ग्रुपमध्ये असताना कोणाची हिंमत नाही आमच्या ग्रुपच्या नादी लागायची.
Thank you, खरंच खूप क्यूट आहे.
आणि ही आहे आम्हा सर्वांची लाडकी आवडती सेंटर ऑफ ग्रुप आदिती, जिला कुणी उदास किंवा रडताना आम्ही कुणीच पाहू शकत नाही. तुम्ही जानी तू या जानी ना सिनेमा पाहिलाय? अहो त्यात नाही का हिरोईनची मांजर मरते, तिला मनवण्यासाठी सगळेजण गाणं म्हणतात, तशीच तिची पण मांजर मेली आहे. हो, पण गाण्यानंतर आता ती नॉर्मल आहे. तर असा आहे आमचा ग्रुप.
ए माधव, ए शान्या, स्वतःची ओळख कोण करून देणार? तर नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, क्या बोलती है पब्लिक. तर हा आहे राज. ह्याचं आणि अदितीचं अजिबात पटत नाही, सारखे भांडत असतात. पण म्हणतात ना, जिथे भांडण असतं तेच नातं जास्त घट्ट असतं. ए हा
बरं बरं जा, बरं बरं जा, अभ्यासाला बस. साक्षी आणि आदिती रूम पार्टनर आहेत, आम्ही त्यांच्याकडेच अभ्यासाला बसायचो.
अदिती, या प्रश्नाचं उत्तर सांग ना. अगं सोपं आहे, हे बघ, हे असं लिहिलंय ना आणि हे असं खाली बघ ना, आहेच की उत्तर. काय तू पण.
अरे भोळा आहेस तू. उद्या येऊन सांगतो तुला. चल बाया.
शी,
काय झालं?
काय झालं?
कोणतरी पादला. तरी या समयाला सांगत होते चणे आणू नकोस म्हणून.
हॅलो, कुठे आहात सगळे?
अगं मी कॉलेजला यायला निघालोय.
कॉलेज कॅन्टीन मध्ये आहे.
अगं मी मैदानावर आहेस.
बसची वाट बघते, तुझ्याकडेच येते.
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
प्लीज लवकर या, आल्यावर सांगते.
तू रडतेस का?
तू रडतेस का?
प्लीज लवकर या.
कुंदन, आपल्या घराचं ठरलंय ना?
हम्म. हो.
तलाव पाळीचंच ना?
हो, तुला तेच तर आवडले ना?
कुंदन, आपलं घर किती छान असेल ना?
हम्म.
आपण दोघांनी मिळून ते सजवूया.
हो, पण भिंतींचा रंग मात्र मीच ठरवणार.
आणि पडद्यांचा रंग मी ठरवणार. आणि हो, मला एक छोटंसं गार्डन सुद्धा हवंय.
आणि हां, रविवारी किचनला तुला सुट्टी, आपण बाहेर जायचं.
अरे पण हे सगळं ठीक आहे, आपण आपल्या आईबाबांना कधी सांगणार आहोत? तू तुझ्या आईबाबांना आपल्याबद्दल कधी सांगणार आहेस? कुंदन!
अदिती, काय करतेस? शांत हो.
काय झालं?
काय झालं? तू काय काय झालं पण एवढी टेन्शन मध्ये?
कशाला बोलवलं एवढ्या लवकर? काय काय?
कुंदनने लग्न केलं हे बघून अदिती खूप हर्ट झाली, खूप तुटली ती आणि म्हणूनच तिने आत्महत्या करायचा प्रयत्न केला. मी वेळेवर गेले म्हणून वाचली ती.
साक्षी!
अदिती, अदिती,
अदिती, अदिती, अदिती, अदिती,
अदिती, अदिती, काय झालं? अदिती, रडतेस का?
अदिती, अगं अदिती, अदिती.
अदिती शांत हो. अदिती,
काय झालं अदिती?
कुंदननी लग्न केलं राज.
मादरचोद कुंदन साला, तरी हजार वेळा सांगितलंय तुला विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही म्हणून, पण तू भेटून ऐकलास तर खरं. माझं खूप प्रेम आहे, घे कर प्रेम.
राज शांत हो.
राज, तिची अवस्था बघ आणि तू तिलाच काय ओरडतोयस रे?
शांत हो राज.
चला रे, असा करण्याच्या कुंदनचे दात पाडूयात.
थांबा, तुम्हाला माझी शपथ आहे,
अरे मूर्ख आहेस का तू?
कोणी त्याला जाब विचारायला जायचं नाही.
राज शांत हो. इथे काय चाललंय आणि तुझं काय चाललंय?
मला मला वॉशरूमला जायचं.
समीर, राज, ज्योती, ज्योती,
काय झालं?
काय झालं?
काय झालं?
सगळ्यांनी नीट ऐका. आदितीची मानसिक अवस्था ठीक नाही. ती जीवाचं कधीही बरं वाईट करून घेईल, काही सांगता येत नाही. आपल्याला तिच्या सोबत राहावं लागेल. घरी कळवा, आज येऊ शकत नाही.
हो.
हा, बरोबर.
हॅलो, हाय, आज बाहेरच थांबणार आहे. हो. हां.
हॅलो आई, आज मी घरी येत नाहीये, अदितीच्या इथेच थांबते. हो हो, उद्या इथूनच कॉलेजला जाणार आहे. हां.
हॅलो बाबा, आज मित्राकडे आहे, उद्या इथूनच कॉलेजला जाणार आहे. नाही नाही, ठीक आहे, चालेल.
समीर,
हॅलो बाबा, मी राजकडे आहे, आज इथंच थांबणार आहे.
समीर, काय झालं? रडतोयस का?
खूप भीती वाटते यार. आदितीने स्वतःचं काही बरं वाईट केलं तर, आपल्याला सोडून गेली तर.
घाबरू नको समीर, आपण आहोत ना तिच्यासोबत. आपली अदिती खूप स्ट्रॉंग आहे. कॉलेजमधला साडी डे आठवतोय का?
ए चला रे. कुंदन, कुठे आहेस तू? अजून आला नाहीस? असं तर पडलेला असतोस कॉलेजमध्ये. नेमकं मला साडीमध्ये पाहायला आला नाही. मोठं महत्वाचं काम होतं. एवढं काय महत्वाचं काम होतं? एक मिनिट हा कुंदन. बोल राज. नाही, अजून नाही पोचलो. पोहोचू 15 मिनिटात. तू पोहोचलास का? हां, तू जेवून घे, मी नंतर करते कॉल. काय झालं साक्षी?
अगं मी असंच कुंदनची मस्करी केली तर बोलतो तुझी लायकी नाही माझी मस्करी करायची.
थांब. कुंदन, कुठे आहेस तू? मला तुला भेटायचंय. थांब,
नको अदिती,
चल. काय बोललास तू साक्षीला? तुझी लायकी नाहीये मस्करी करायची. अरे तुझी हिंमत तरी कशी झाली माझ्या मैत्रिणीचा असा इन्सल्ट करण्याची? आणि हे बोलून ना तू तुझी लायकी दाखवली आहेस, कळलं ना? हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहेच,
आदिती, ऐकून तर घे.
पण त्यापेक्षा जास्त प्रेम माझं माझ्या मित्रांवर आहे, कळलं ना? माफी माग साक्षीची, माग माफी.
सॉरी साक्षी.
हे आयुष्यभर लक्षात ठेवायचं. चल निघ.
घाबरू नकोस समीर, आपण आहोत अदिती सोबत, ती असं काही नाही करणार.
रागावर कंट्रोल ठेव राज. आदितीला आणखीन त्रास होईल असं नको वागूस प्लीज.
हो, आले ते माझ्या लक्षात.
पण आदिती कशी नाही आली अजून?
राज, जय, समीर, साक्षी, काय अदिती दरवाजा उघडत नाहीये.
काय झालं?
आज तिला काहीतरी झालंय वाटतं.
आदिती, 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 आदिती,
अदिती, अदिती, दरवाजा उघड. अदिती, अदिती,
मला वाटतं दरवाजा तोडावा लागेल.
हा आदिती, आदिती, आदिती,
अदिती,
आदिती,
आदिती, अगं आदिती, आदिती,
अदिती, अदिती,
आदिती, काय काय झालं?
अदिती,
काय झालं तुला?
अदिती, बरं वाटतंय?
आत आत अचानक भुवळ आली. मला झोप येते.
हा, तेच.
हे काय करतेस तू?
काय करतेस तू?
मी झोपले आणि अदितीने परत काही करायचा प्रयत्न केला तर त्यापेक्षा बांधून ठेवते.
हा.
हा हा, बरोबर.
समीर, तू किती साधा आहेस रे. माझ्याशिवाय तुझं कसं होईल रे? मला माफ कर. यापुढे तुझी फी भरायला मी नसेल, पण तू असाच साधा भोळा राहा. साक्षी, काही झालं तरी रडायचं नाहीये, हे लक्षात ठेव. आपल्या कमजोरीचा फायदा कुणालाही घेऊ द्यायचा नाही. जय, तू आहेस तसाच राहा. ग्रुपची काळजी घे. ज्योती, तुझ्यासारखी हिंमत आता साक्षीला पण दे, कारण साक्षीची काळजी आता तुलाच घ्यायची आहे. जय, तुझं शिव्या देण्यामागचं माझ्यावरचं प्रेम मला माहित आहे रे, पण आता हे दुःख सहन नाही होत. माझी जगायची इच्छाच संपली आहे. काय करू जगून तरी?
जय, ज्योती, राज.
अदिती,
आदिती, बस एवढीच दोस्ती. मला आम्हाला सोडून जाशील?
आदिती आमच्यासाठी थांबू नाही शकत.
मला सतवलं तर अदितीला सांगेल. असं आता कोणाला बोलायचं ते तरी सांगून जा.
आम्ही आहोत ना, प्लीज नको ना असं करू.
असं करण्यापेक्षा त्या कुंदनचे दात पाडूयात ना.
कभी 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 आदिति जिंदगी में कोई यूं ही अपना लगता है.
कभी कभी आदिति वो बिछड़ जाए तो एक सपना लगता है.
सोच जरा जाने जा तुझको हम कितना चाहते हैं, रोते हैं हम भी अगर तेरी आंखों में आंसू आते हैं. गाना तो आता नहीं मगर फिर भी हम गाते हैं कि अदिति माना कभी कभी सारे जहां में अंधेरा होता है, लेकिन रात के बाद ही तो सवेरा होता है.